तिकडे परभणीमध्ये आज सर्वधर्मीय निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी हा मोर्चा निघणार आहे. आरोपींना फाशीच्या शिक्षेची मागणी करण्यात येते. देशमुख कुटुंबीय जरांगे सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी होतील. त्या पाठोपाठ आमदार सुरेश धस, खासदार बजरंग सोनवणे यांच्यासह परभणीमधील सर्व लोकप्रतिनिधी या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. बीड जिल्ह्यातील मस्साजोग sarpanch santosh deshmukh यांना न्याय देण्याच्या मागणीसाठी आज परभणी येथील नूतन महाविद्यालयाच्या मैदानावर दुपारी अकरा वाजता भव्य मोर्चा निघणार आहे आणि या मोर्चासाठी परभणी जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींसह बाहेर जिल्ह्यातून सुद्धा अनेक जण उपस्थिती लावणार आहेत. आणि या सगळ्या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे परभणीचे प्रतिनिधी दिवाकर माने यांनी, पाहुयात.
मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांना न्याय देण्याच्या मागणीसाठी आज परभणीमध्ये मूक मोर्चा निघणार आहे. अकरा वाजता हा मूक मोर्चा निघणार असून हा नूतन ग्राउंड परिसरामधनं हा मोर्चा निघेल. अकरा वाजता ह्या मोर्चाची सुरुवात होणार असून हा मोर्चा अ, नूतन ग्राउंड ते नानलपेठ कॉर्नर, नानलपेठ कॉर्नर ते शिवाजी चौक आणि शिवाजी चौक ते अ, जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा निघणार आहे. अ, जिल्हाधिकारी अ, यांना निवेदन देण्यात येतील आणि निवेदनामधनं मुख्यमंत्र्यांना अ, लवकरात लवकर न्याय द्यावा अशी मागणी देखील अ, ह्या मोर्चातर्फे करण्यात येणार आहे. ह्या मोर्चा ह्या मोर्चा सर्वपक्षीय मोर्चा आहे. ह्याच्यामध्ये अ, इतर जिल्ह्यातील अ, नेते मंडळी असेल तर परभणीचे स्थानिक अ, आमदार खासदार असतील ते देखील या मोर्चामध्ये अ, सहभागी घेणार आहेत. बजरंग बाप्पा सोनवणे असतील, सुरेश धस असतील, आमदार क्षीरसागर असतील तर मनोज जरांगे देखील ह्या मोर्चामध्ये सामील होणार आहेत. त- santosh deshmukh यांच्या परिवारातील अ, अ, वैभवी त्यांची जी मुलगी आहे ती देखील या अ, मूक मोर्चामध्ये सामील होणार आहे. N D T V मराठीसाठी दिवाकर माने, परभणी.